केंद्र सरकारने बरोबर सव्वा महिन्यापूर्वी कांदा निर्यात बंदी केली होती. तेव्हा पडलेला कांदा बाजार आजही मान टाकून आहे. पण कांदा निर्यात बंदी विरोधातील धार आता कमी झालेली दिसते. बाजारात लाल कांद्याची आवक चांगली सुरू झाली असून याचाही परिणाम बाजार भावावरती झालाय. देशभरातील बाजारपेठांमध्ये लाल कांद्याची आवक आणखीन एक ते दीड महिना कायम राहू शकते असं चित्र दिसतंय. लाल कांद्याची वाढती आवक आणि त्याचा कांदा बाजारावर होणारा परिणाम याबद्दल या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. बाकी कांदा पिकाच्या आणि बाजारभावाच्या एवढ्या रेग्युलर अपडेट तुम्हाला फक्त ॲग्रीकोलावरतीच मिळतात, त्यामुळे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण कांद्याच्या बाजारभावाविषयी आम्ही न चुकता तुम्हाला रेग्युलर सतर्क करत जाऊ. मंडळी, देशातील सर्वच भागातील लाल कांदा आता बाजारात विक्रीसाठी येत आहे. त्यात काही राज्यांमध्ये बाजारात विक्रीसाठी येणाऱ्या कांद्याचे प्रमाण हे जास्त आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, पंजाब, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेशचा त्यात समावेश आहे. देशातील मोठ्या बाजारांमध्ये या राज्यांमधून कांदा विक्रीसाठी जातो. या बाजारांमध्ये महाराष्ट्र आणि गुजरातच्या कांद्याला काहीसा चांगला भाव मिळाल्याचे त्या बाजारांमधील नोंदींवरून स्पष्ट होते. त्याचे महत्त्वाचे कारण आहे गुणवत्ता. दिल्ली, मुंबई, कोलकाता या बाजारांमधील कांद्याचा आवक कायम आहे. मध्यंतरी उत्तर भारतात थंडीची लाट आणि दाट धुक्यामुळे काही भागातून कांदा वाहतूक ही रोडावली होती. याचा परिणाम आताही काही प्रमाणात जाणवतोय. भावाची पातळी मुख्य पुरवठादार राज्यांमध्ये कमी असून इतर राज्यांमध्ये काहीशी जास्त आहे. महाराष्ट्रात कांदा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये भावाने विकला गेला. गुजरातमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये भाव मिळाला होता. हरियाणा, पंजाब आणि राजस्थानमध्ये कांद्याचे लिलाव एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांनी झाले होते. मध्य प्रदेशच्या बाजारांमध्ये सर्वात कमी नऊशे ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव होता, तर उत्तर प्रदेशात एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयाने कांद्याचे लिलाव पार पडत आहेत. या बाजारांमध्ये कांद्याच्या विक्रीसाठी आवक जास्त होत आहे. इतर राज्यांच्या बाजारात ज्या ठिकाणी कांदा विक्रीसाठी कमी येतो किंवा इतर राज्यांमधून आलेल्या कांद्याची विक्री होते त्या ठिकाणी भाव जास्त दिसतात. हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, केरळ, ओडिशा, छत्तीसगड, बिहार या राज्यांमध्ये कांद्याचे भाव हे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहेत, कारण या राज्यांमधील बाजारात कांद्याची विक्रीसाठी येणारी आवक ही कमी आहे. तसेच बहुतांशी बाजारांमध्ये इतर राज्यातील कांदा येत असतो, त्यामुळे आपल्या राज्याच्या तुलनेत भाव जास्तच आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये बाजारातील आवक जास्त आहे. लाल कांद्याचे एकरी सरासरी उत्पादनही कमी झाले, हेही तितकेच खरे आहे. पण तरीही बाजारातील विक्रीसाठी येणाऱ्या कांद्याची आवक ही जास्त आहे, कारण लाल कांद्याची टिकवण क्षमता कमी आहे. लाल कांदा चांगला सुकलेला असेल तर जास्तीत जास्त महिनाभर टिकू शकतो, त्यानंतर त्यात सड व्हायला लागते. म्हणजेच टिकवण क्षमता कमी असल्याने शेतकऱ्यांना कांदा विकावाच लागतो. यामुळे सध्या लाल कांद्याची बाजारातील आवक ही जास्त आहे. लाल कांद्याची आवक पुढील एक ते दीड महिना जास्तच राहू शकते असा अंदाज आहे. मार्च नंतर बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता व्यापारी व्यक्त करत आहेत. सरकारनेही एकतीस मार्च पर्यंत कांदा निर्यात बंदी केली आहे. तसेच कांदा निर्यात बंदी उठवण्याचा सरकारचा विचार नाही हे स्पष्ट झाले. सरकारच्या निर्यात बंदीचा दबाव आणि बाजारातील आवक यामुळे कांदा बाजारात फार मोठ्या सुधारणेची अपेक्षा सध्या तरी दिसत नाही. पण लाल कांद्याची टिकवण क्षमता आणि उत्पादनाचे अंदाज यामुळे भावात तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंतचे चढ उतार हे मात्र राहू शकतात असा अंदाज आहे. शेवटच्या टप्प्यात रब्बी कांद्याच्या लागवडी आणि पीक वाढीसाठी वातावरण कसे राहते यावरूनही बाजारात बदल दिसू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. बाकी कांदा पिकाबद्दल दोन हजार चोवीस मध्ये आम्ही सतत अपडेट देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला जे काही वाटतं ते बिनधास्त कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका.